श्रीहरी होळकर या माझ्या मुलावर याच्या 13व्या वाढदिवसानिमित्त माझे एक गाणं आहे, सुटलाय वारा मंद झुळझुळ वारा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया श्रीहरी होळकर याच्या 13व्या वाढदिवसानिमित्त एक गाणं, सुटलाय वारा मंद झुळझुळ वारा. एक गाणं. सुटलाय वारा मंद झुळझुळ वारा, सुटलाय वारा मंद झुळझुळ वारा, चमचम चमकतोय तेजस्वी तारा, खग उडती भरा भरा, नटखट नटखट श्रीहरी होळकराचा, रंगलाय नटलाय सजलाय दरबार सारा, नटखट नटखट श्रीहरी होळकराचा, रंगलाय नटलाय सजलाय दरबार सारा. सुटलाय वारा मंद झुळझुळ वारा, सुटलाय वारा मंद झुळझुळ वारा. छान छान बोले श्रीहरी बाळ, मन सर्वांचं प्रसन्न करे. छान छान बोले श्रीहरी बाळ, मन सर्वांचं प्रसन्न करे. मनानं मोठे गुणानं मोठे, अपार कला कौशल्याने कार्याने नाव त्याचे सर्वत्र गाजे. अशा रत्नाचा श्रीहरी बाळाचा 13वा वाढदिवस यारा. अशा रत्नांचा श्रीहरी बाळाचा 13वा वाढदिवस यारा. सुटलाय वारा मंद झुळझुळ वारा, सुटलाय वारा मंद झुळझुळ वारा. मनाने मोकळा सजला सर्वत्र आनंदाचा सोहळा, मनाने मोकळा सजला सर्वत्र आनंदाचा सोहळा. गुणगाती सर्व नाही त्यास कोणता गर्व, आशीर्वादाचा जय जयकाराचा वाहतोय फवारा, आशीर्वादाचा जय जयकाराचा वाहतोय फवारा. सुटलाय वारा मंद झुळझुळ वारा, सुटलाय वारा मंद झुळझुळ वारा. झटतो राबतो दणदण अभ्यास करतो, झटतो राबतो दणदण अभ्यास करतो. ध्येय त्याचे मोठे, स्वप्न त्याचे अपार मोठे, संघर्ष संघर्ष अपार संघर्ष करतो, संघर्ष संघर्ष अपार संघर्ष करतो. छान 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 सुंदर असा तारा, छान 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 सुंदर असा तारा. सुटलाय वारा मंद झुळझुळ वारा, सुटलाय वारा मंद झुळझुळ वारा. सुंदर देखना चतुर शहाणा, सुंदर देखना चतुर शहाणा, सुंदर सुंदर उत्तम उत्तम त्याची विचारधारा. श्रीहरी श्रीहरी बाळ माझा बुद्धिवान तारा, श्रीहरी श्रीहरी बाळ माझा बुद्धिवान तारा. सुटलाय वारा मंद झुळझुळ वारा, सुटलाय वारा, मंद झुळझुळ वारा. जगात नाव गाजेल, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करेल. जगात नाव गाजेल, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करेल. यशाचा डोंगर सजवेल. शुभेच्छा शुभेच्छा, वाढदिवसाच्या असंख्य शुभेच्छा श्रीहरी बाळा, लाडक्या माझ्या सुंदर पाखरा. शुभेच्छा शुभेच्छा, वाढदिवसाच्या असंख्य शुभेच्छा श्रीहरी बाळा, सुंदर माझ्या लाडक्या बाळा, माझ्या सुंदर सुंदर लाडक्या सुंदर पाखरा, माझ्या लाडक्या सुंदर पाखरा, माझ्या लाडक्या सुंदर पाखरा. सुटलाय वारा, मंद झुळझुळ वारा, सुटलाय वारा, मंद झुळझुळ वारा. चमचम चमकतोय तेजस्वी तारा, खगउडती भराभरा, नटखट नटखट श्रीहरी होळकराचा, रंगलाय नटलाय सजलाय दरबार सारा. नटखट श्री होळकराचा, रंगलाय नटलाय सजलाय दरबार सारा. सुटलाय वारा, मंद झुळझुळ वारा, सुटलाय वारा, मंद झुळझुळ वारा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.